जालन्यातील माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली 20 लोकांचा राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश. राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक जिल्हा कार्याध्यक्ष फेरोज खान व अनवर मिर्झा यांची प्रमुख उपस्थिती. आज रोजी जालन्यातील अजित पवार गटात माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली व राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा कार्याध्यक्ष फेरोज खान व जिल्हा नियोजन समिती सदस्य अनवर मिर्झा यांच्या प्रमुख उपस्थितीत जवळपास 20 लोकांनी प्रवेश केलाय. आज दिनांक 16 जानेवारी रोजी राष्ट्रवादी कार्यालय गांधी चमन येथे हे प्रवेश करण्यात आले. प्रवेश करणाऱ्या युवकांमध्ये शेख शकील, शेख युनुस, रफीक शाह, शेख वसीम, सय्यद आदिल, सादिक शेख, अकील शेख, मुश्ताक जहागीरदार, सलीम खान यांच्यासह आदींचा समावेश आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात जोरात फोफावतोय. जालना जिल्ह्यातील मधल्या 2-4 महिन्याचा कालखंड थोडासा जरांगे पाटलाच्या प्रभावामुळं थोडा पक्षवाढीला अडचण आली, पण आता झपाट्यानं लोक पुन्हा एकदा मोठ्या उत्साहानं स्वतःहून येत आहेत. आजच दलित महासंघाचे सुभाषरावजी आठवले यांनी सुद्धा गेली 25 वर्षे जे दलित महासंघाचं काम करतायत त्यांनी आपल्या याच्यात प्रवेश केलेला आहे. आणि आताही फेरोजभाईच्या नेतृत्वाखाली एक तट्टूपुरा येथील एक 20 ते 25 युवकांनी मोठ्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसची काम करण्याची भूमिका घेतली आणि आज प्रवेश केलेला आहे. मी सगळं युवकांचं मनापासून स्वागत करतो की त्यांनी परिवर्तनाला साथ देण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि गेल्या अनेक दिवसापासून मी पाहतोय की मोठ्या पद्धतीनं दलित मुस्लिम बरोबर सवर्ण समाजही येतोय राष्ट्रवादीमध्ये आणि ही भूमिका अतिशय सकारात्मक आहे. हे नव्या बदलाची नांदी ठरेल असं मला वाटतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.